mission divyastra सहा हजार किलोमीटरची क्षमता असणारं हे Agni five M I R V missile एकाच वेळी पाच टार्गेट सक्सेसफुली हिट करू शकतं. Doctor A P J Abdul Kalam Island, Odisha येथे D R D one finally Agni five M I R व्हीची successful testing केली आणि पुन्हा एकदा भारत काय करू शकतो हे जगाला दाखवून दिलं. एम I R V ही अशी टेक्नॉलॉजी आहे ज्यामुळे मिसाईल एकाच वेळी दूरवरचे वेगवेगळे टार्गेट सक्सेसफुली हिट करू शकते. खरं तर एकोणीसशे नव्वद पासूनच भारताकडे अग्नी मिसाईल्स होत्या, पण त्यात आता एम I R V he Naveen technology असणारी मिसाईल ॲड झाली आहे. अग्नी मिसाईल्स या एक ते पाचच्या रेंजमध्ये आहेत. अग्नी एक हे सातशे किलोमीटर पर्यंतचं टार्गेट, तर अग्नी पाच हे सहा हजार किलोमीटर पर्यंतचं टार्गेट सहज हिट करू शकतात. आणि ह्या मिसाईल्स आपण जमिनीवरून तसंच समुद्रात सबमरीन्स थ्रू सुद्धा लॉन्च करू शकतो. सोबतच अग्नी फाईव्ह मध्ये न्यूक्लिअर वॉरहेड्स घेऊन जाण्याची सुद्धा क्षमता आहे. U S, Russia, China, France आणि यू के या पाच देशांकडेच आतापर्यंत एम I R V टेक्नॉलॉजीचे मिसाईल्स होते, पण आता भारताकडे सुद्धा आहेत. M I R V technology आपल्याकडे असणं याने आपली फक्त न्यूक्लिअर पॉवर एस्टॅब्लिश होत नाही, तर न्यूक्लिअर डिटरन्स स्ट्रॅटेजीज म्हणजेच न्यूक्लिअर बॉम्ब बाळगण्याबद्दलच्या स्ट्रॅटेजीज शेप करायला मदत होणार आहे. या यशस्वी वाटचालीनेच जगाच्या इतिहासात भारत आपलं स्थान आणखीन बळकट करत आहे आणि ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणखीन कोणकोणत्या मिसाईल्सबद्दल तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल हे आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि ट्विग मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.